यंत्रमाग व्यवसायाला नवसंजीवनी मिळवण्यासाठी 27 HP वरील यंत्रमागांना 75 पैशांची अतिरिक्त आणि 27 HP वरील यंत्रमागांना प्रति युनिट 1 रुपयाची वीज सवलत निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोरोची येथील कार्यक्रमात बोलताना जाहीर केले. तसेच नगरोत्थान अंतर्गत इचलकरंजीतील रस्त्यांसाठी 100 कोटी रुपये तातडीने देण्यात येतील, असे सांगितले. जिल्हा प्रशासन कोल्हापूरच्या वतीने कोरोची येथील चव्हाणवाडी येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत महिला मेळावा व महाशिबिरात मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी महाराष्ट्राचे मँचेस्टर आणि कबड्डी खो खोची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वस्त्रनगरी इचलकरंजीची आता MH 51 अशी आणखीन एक ओळख झाली आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या पाठपुराव्यातून इचलकरंजीसह हातकणंगले व शिरोळ तालुक्यासाठी मंजूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आणि सर्वसामान्यांचा आधारवड असलेल्या इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय अर्थात IGGH याच्या नूतनीकरणाचा उद्घाटन असा संयुक्त सोहळाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री हसन मुश्रीफ, नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक, संजय मंडलिक, धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार सुरेश हळवणकर, ॲडव्होकेट मनीषा कायंदे, जिल्हा प्रमुख रवींद्र माने, राजे समरजित सिंह घाटगे, माजी खासदार निवेदिता माने, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, अशोक स्वामी, मुरलीधर जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातील सरकार हे महिला, कष्टकरी, कामगार, शेतकरी, युवक आणि ज्येष्ठांच्या उन्नतीसाठी झटणारे आहे. मी स्वतः सर्वसामान्य कार्यकर्त्याचा मुख्यमंत्री झालो असल्याने मला सर्वसामान्यांच्या प्रश्नाची चांगलीच जाणीव आहे. महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकार सातत्याने विविध योजना राबवत असल्याने पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज महिलाही कार्यरत आहेत. त्याचबरोबर उज्ज्वला गॅस, मोफत घरकुल, लेक लाडकी योजना, पंतप्रधान योजना अशा विविध योजना सुरू केल्या आहेत. केंद्र व राज्यातील डबल इंजिन सरकार महिलांच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील आहे. तसेच कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पुराचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी जागतिक बँकेच्या सहाय्यातून 3200 कोटीचा प्रकल्प हाती घेतला असल्याचेही मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. खासदार धैर्यशील माने यांनी मागील काही वर्षापासून इचलकरंजीतील यंत्रमाग व्यवसाय विविध अडचणीतून जात आहे. 27 HP वरील यंत्रमागांना 75 पैशांची अतिरिक्त आणि 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागांना प्रति युनिट 1 रुपयांची वीज सवलत जाहीर झाली असून त्याची अंमलबजावणी व्हावी. तसेच पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्नही निकालात काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अपेक्षित मदत करावी, अशी मागणी केली.
विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी महिला सबलीकरणासाठी राज्य सरकार विविध स्तरावर योजना राबवत मदत करत आहे. त्यामुळे या सबलीकरणातून महिलांचे सक्षमीकरण वाढीस लागले आहे. शिंदे सरकार हे महिलांच्या पाठीशी भावाप्रमाणे असून दिल्ली मुंबई भगवे तोरण, महिलांसाठी एकच धोरण यामुळे राज्याची ख्याती दूरवर पसरली असल्याचे सांगितले. जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी अनेक नद्यांचे पूर पाहिले, परंतु कोरोचे येथे महिलांचा महापूर प्रथमच पाहिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देश महासत्ता बनेल असा विश्वास व्यक्त केला. तसेच महिलांसाठी शासनाने बचत गटासह विविध योजना राबविल्या आहेत. सरकार भक्कमपणे महिलांच्या पाठीशी असून शेती पाण्याचे वाढते दर रद्द करणे, वस्त्रोद्योगाचे प्रलंबित प्रश्न, पंचगंगा प्रदूषणमुक्त आदी प्रश्न तातडीने सोडवावेत अशी मागणी केली. आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीच्या रस्त्यासाठी नगरोत्थानमधून 100 कोटी रुपयांची मागणी केली.
सबसिडीची योजना या महिलांना जास्तीत जास्त लागू कशी करता येईल ते आपण करा आणि यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करा. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, आज या ठिकाणी या इथले विषय जे आहेत, विषय आपण पाहिले की सांगली, कोल्हापूर येथे पूर परिस्थिती नियंत्रण आणण्यासाठी नेहमी पूर येतो. पुरामध्ये मी इथं आलो होतो. माणुसकी मी बघितली कोल्हापूरमध्ये की इथंही आलो होतो मी. माणुसकी पाहायला मिळाली, एक दुसऱ्याला मदत करत होते कोल्हापूरमध्ये. तर मी जेव्हा गेलो, एवढं पाणी, एक माळ्यापर्यंत पाणी होतं. बोटीने आम्ही गेलो एका 2-3 मजली घरामध्ये, तर तिथं नीलमताई तो परिवार तर होताच, परंतु त्यांची गाय गुरं, त्यांचं पशुधन देखील वरच्या माळ्यावर त्यांच्या सोबत ठेवलं होतं. म्हणजे किती हे प्रेम, ते एक प्रेम कुठे. आणि 26 जुलैच्या पुरात आपल्या वडिलांना सोडून 5 स्टार हॉटेलमध्ये जाणारे कुठे, याची तुलना. कोल्हापूर, कोल्हापूर फार प्रेमळ लोक आहेत. कोल्हापूरमध्ये दिला एकदा शब्द की पाळणारे लोक आहेत. आणि म्हणून या कोल्हापूरचा पूर कायम बंद झाला पाहिजे. इचलकरंजीमध्ये त्रास होऊ नये पुराचा, यासाठी वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून 3200 कोटी, 3200 कोटीचा प्रकल्प आपण करतोय. या प्रकल्पातून कायमस्वरूपी हा त्रास दूर होईल. त्याचबरोबर पंचगंगा प्रदूषणासाठी देखील आपण 750 कोटी रुपयांचा DPR तयार केलाय. दूषित पाणी जाऊ नये म्हणून जिथं जिथं आवश्यकता आहे तिथं तिथं STP बांधण्याचा आपला प्रयत्न आहे. कोल्हापूर खंडपीठाबद्दल देखील मी आपल्या ॲडव्होकेट जनरल साहेबांशी बोललो आणि चीफ जस्टिस साहेबांच्या बरोबर देखील लवकर चर्चा होऊन तोही प्रश्न या ठिकाणी निकालात लागल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर 200 पट पाणीपट्टी शेतकऱ्यांना जी लावली आहे त्याला आज इथूनच मी स्थगिती देतो. कुठली वाढ या ठिकाणी शेतकऱ्यांना लागू करता कामा नये हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मागच्या बैठकीमध्ये या सगळ्या इचलकरंजी शहरात 100, प्रकाश आवाडेने मला मगाशी पत्र दिले, 100 कोटी रुपये रस्त्यांसाठी धैर्यशील 100 कोटी त्या बैठकीमध्ये आपले ठरले होते नगरोत्थानमधून, ते देखील आपल्याला मिळतील. चांगले रस्ते करा, सुसज्ज लोकांना सुविधा द्या, त्या बाबतीमध्ये कुठेही हात आखडता घेतला जाणार नाही. त्याचबरोबर यामध्ये आणखी काही वस्त्रोद्योग विभागाचे काही निर्णय आहेत की त्यात जे आपले 1 रुपया आणि 75 पैसे लाईट बिलाचे 1 रुपया कमी करणे आणि 75 पैसे कमी करणे, ऑटोमॅटिक आणि मॅन्युअलचं ना, साध्या यंत्रमागासाठी 75 पैसे 1 रुपया आणि ऑटो लूमसाठी 75 पैसे वीज दरामध्ये आपण कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून ती घोषणा या ठिकाणी मी आपल्या या ठिकाणी करतो आहे. आणि म्हणूनच इथे वारणा नगर इथं दिव्यांग शाळेमध्ये अनुदानित पद देखील मंजूर केलेत. विनय कोरे साहेबांनी या ठिकाणी ती मागणी केलेली आहे. वस्त्रोद्योग विभागामध्ये देखील आपण अनेक निर्णय घेतोय आणि त्याचबरोबर अनेक प्रश्न जे असतील मुश्रीफ साहेब त्या बाबतीमध्ये कोल्हापूरचे आपण सोडवू, त्यामध्ये कुठलाही प्रश्न मागे राहणार नाही अशा प्रकारचं मी या ठिकाणी अभिवचन देतो. कारण केंद्र आणि राज्य हे मिळून डबल इंजिनचं सरकार काम करतंय. आज देशाला एक जगभरामध्ये नाव लौकिक प्राप्त करून देण्याचं काम या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी केलंय. आज अर्थव्यवस्था सुधारतीये, आपण जगामध्ये महासत्ता बनण्याकडे वाटचाल करतोय आणि म्हणून या ठिकाणी आपला कुठलाही प्रस्ताव केंद्रात गेला तो तो मंजूर होऊन येतो आणि म्हणून या राज्यामध्ये सर्व समावेशक विकास होतोय. परंतु मी आज आपल्या माध्यमातून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना देखील धन्यवाद देतो की त्या कोल्हापूर पंचगंगेसाठी देखील त्यांच्याकडून आपल्याला मदत होणार आहे, इतर प्रकल्पांसाठी आपल्याला मदत होती आहे. आणि म्हणून आज मी या महिला सक्षमीकरणाच्या या मेळाव्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा आपल्याला देतो. सगळ्या आघाड्यांवर महिला ताकदीने पुढे आलेल्या आहेत, त्या त्यांना ताकद देण्याचं काम हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी आपल्याला शुभेच्छा देताना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मला एवढंच म्हणावं असं वाटतं, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवीन झालर आणि पुन्हा एकदा होऊ दे स्त्री शक्तीचा जागर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.